श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती मीन राशीसाठी आहे. ऑलरेडी मी व्हिडिओ पोस्ट केला होता, पण त्याचा आवाज येत नाहीये, स्किप झालेला आहे आवाज, त्यामुळे मी परत एकदा हा व्हिडिओ तुमच्याकडे अपलोड करत आहे. तर या आठवड्याभराची एनर्जी तुमची काय असणार आहे हे मी तुम्हाला सांगते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बघा, श्री स्वामी समर्थ असतील, बाळूमामा असतील किंवा अजून कोणत्या देवतांची एनर्जी तुमच्यापर्यंत असेल, कोणत्या देवताची किंवा गुरूंची सेवा तुम्ही करत असाल, कोणत्या गुरूंना तुम्हाला एखादी मला वाटतंय की या आठवड्यामध्ये तुम्ही एखाद्या गुरूंच्याकडून तुम्ही काहीतरी मागतायत, गुरूंच्याकडे तुमची काहीतरी अपेक्षा, स्वप्न, एखादं नवस, एखादं इच्छा, ड्रीम तुमचं काहीतरी आहे. ते स्वामी समर्थ असतील, बाळूमामा असतील, ज्योतिबा असतील किंवा महादेव असतील, तुमचं जे आराध्य दैवत आहे, त्या जे गुरु आहे तुमचे, त्या गुरूंना तुम्ही काहीतरी मागताय आणि ते तुमचं नवस असेल किंवा अजून काही गोष्टी असतील तर त्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत किंवा देवाचं नामस्मरण जास्त करताय जेणेकरून ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचावी, लवकरात लवकर ते काम कंप्लीट व्हावं आहे, हे ह्या संदर्भात तुम्हाला ते वाटतंय. लव्ह रिले रिलेशनसाठी सुद्धा आहे, लव्ह रिलेशन थ्रू सुद्धा ते आहे काम, जेणेकरून ते क ते सुद्धा कंप्लीट व्हावं लवकरात लवकर असं सुद्धा वाटतं. एक जस्टिस पाहिजे तुम्हाला कोणत्या तरी गोष्टीसाठी, एक न्याय पाहिजे, न्यायासाठी जास्त आहे हे. एखाद्या गोष्टीचा न्याय पाहिजे आहे तुम्हाला, त्या गोष्टीचा न्याय तुम्हाला मिळत नाहीये. तुम्हाला जसं हवं तसं जे दुःख, जे एक वाट बघताय, जे एक दुःख आहे, खूप सगळं अचीव केलंय तुम्ही, खूप सारं घालवलंय आयुष्यातून, गमव आयुष्यातून सगळं सुटत गेलेलं आहे पास्टमध्ये, पण परत एकदा अचीव करून तुम्ही स्थिर झालात. पण तुम्हाला जो न्याय हवा आहे परमेश्वराकडून, तो न्याय मागण्यासाठी तुम्ही देवाला सारखं आग्रह कर आग्रह करताय, देवाला सारखं पूजा करताय, देवाला तुमच्या आराध्य दैवत, तुमचे गुरु जे आहे त्या देवाला तुम्ही सतत सांगताय की माझं हे हे काम झालं पाहिजे आणि मला हे कधी होईल, किती दिवसात होईल, तुम्ही वाट बघताय त्या गोष्टीची आणि लवकरात लवकर ते कंप्लीट व्हावं हे सुद्धा तुम्हाला वाटतंय असं. आणि या आठवड्यामध्ये पण तुम्ही तेच करताय किंवा त्या गोष्टी तुम्हाला वाटताय. श्री स्वामी समर्थ. बघा, कायदेशीर गोष्टीत न्याय हवा आहे तुम्हाला. कायदेशीर गोष्टी असतील, सरकारी नोकरी असेल, सरकारी कोणतं काम असेल, जाग्याचं काम असेल किंवा कोणतं काम सरकारी काम अड अडथळेल अडथळेत म्हणजे पेंडिंग असेल कोणतं काम तर ते सुद्धा होत नाहीये, त्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करताय लवकरात लवकर आपली कामं होऊन जावावीत. किंवा मी मगाशी सांगितलं, तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघताय ते पास्टमध्ये काही गोष्टींमधून तुम्हाला त्रास झाला, तुम्हाला न्याय पाहिजे आहे. न्याय देवतेचंच कार्ड आलेलं आहे, न्याय तुम्हाला मिळताना दिसतो. कोर्ट कचेरीची कोणती कामं असतील, कोणता इश्यू एखादा असेल तो थांबला असेल आणि तो तुम्हाला मिळत नसेल तर तो तो सुद्धा तुमच्या बाजूने होताना दिसतोय. तुमच्या बाजूने न्याय तुम्हाला मिळताना दिसतोय. सगळ्या गोष्टी तुमच्या तुमच्या बाजूने किंवा तुम्हाला हव्या तशा होताना गोष्टी दिसत आहेत. पण त्यासाठी तुम्हाला सुद्धा काही गोष्टी फॉलो करायच्या आहेत, त्या मी नंतर सांगेल तुम्हाला डेकमधून दुसऱ्या. पण आताची जी एनर्जी आहे ती तुमची या आठवड्यासाठी असणार आहे. आठवड्यामध्ये तुमच्या काही गोष्टी घडणार आहेत, त्या मी सांगत आहे तुम्हाला. तुम्ही आठवड्यामध्ये सुद्धा काही गोष्टीत स्ट्रगल सुद्धा दिसत आहे, कष्ट दिसत आहे, मेहनत दिसत आहे स्वतः. खूप म्हणजे एखादी गोष्ट अचीव करण्यासाठी ज्या गोष्टीचा स्ट्रगल आहे तो स्ट्रगल तुमच्या भोवती दिसत आहे. तुम्ही अगोदर सुद्धा खूप ट्राय केलेला आहे या गोष्टीसाठी, त्यातून सुद्धा तुम्हाला मला असं वाटतंय की या मेहनतीतून तुम्हाला काहीतरी सिद्ध करायची. ही मेहनत करणं म्हणजे साहजिक नाहीये. तुम्हाला त्या मेहनतीचा, प्रत्येक मेहनतीमागे एक रहस्य आहे, एखादं सिक्रेट आहे, एखादं काम आहे जे तुम्हाला अचीव करायचं आहे, सिद्ध करायचं आहे. त्यासाठी ही मेहनत आहे. मेहनत करायची, शरीर आहे काम करायचं म्हणून तुम्ही करत नाहीये. एक असं काम आहे तुमचं, अशी एक जिद्द आहे मनामध्ये, त्या चिकाटीनं त्या मेहनतीनं तुमचं कार्य सुरू आहे आणि ते लवकरात लवकर कंप्लीट व्हावं हे सुद्धा तुम्हाला वाटतंय. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची सेवा करत असाल किंवा तुम्ही कोणत्या आराध्य दैवताची सेवा करत असाल, तुम्ही देवावरती सुद्धा भरोसा आहे, देवाला सुद्धा आग्रहाचं तुम्हाला सांगणं आहे आणि मेहनत सुद्धा तितकीच आहे. तुमची मेहनत खूप आहे, पण त्या मेहनतीबरोबर तुम्हाला देवाला सांगायचं आहे की देवा माझ्या कष्टाला तू यश दे, माझ्या कष्टातून मला चांगलं फळ मिळू दे, मला जो न्याय मिळायचा आहे तो न्याय मला मिळू दे, मी जे भोगलंय माझ्या आयुष्यात जो त्रास मी केलेला आहे सण, त्याचा न्याय मला पाहिजे आहे. मला त्या गोष्टीकडून जो जो भोग मी भोगलाय, जे कर्म मी भोगलंय त्याचा मला न्याय पाहिजे आहे. हा न्याय तुम्हाला पाहिजे आहे म्हणून तुम्ही देवाला सतत सांगत आहे की मला न्याय द्या, मला न्याय पाहिजे आहे. काहीतरी आहे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही पास्टमध्ये घडलं असेल तर त्याच्यात आपण एनर्जी बघत नाही, आपण या आठवड्यामध्ये काय होणार आहे ते बघत आहे. कारण तीच एनर्जी इथं दिसत आहे की स्ट्रगल म्हणजे आता जस्ट तुमची एनर्जी काय आहे, या आठवड्यामधली एनर्जी काय आहे तीच दिसत आहे. पास्टमध्ये सुद्धा खूप स्ट्रगल केलेला दिसतोय तुम्ही, खूप भोगलोय, खूप त्रास सहन केलाय, खूप वेदना सहन केल्यात, पण परत एकदा तुम्ही उभं राहिलाय, परत एकदा स्थिर झालाय, परत एकदा ज्या गोष्टी आयुष्यातून निघून गेल्या ते परत एकदा अचीव करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही त्या त्यासाठी खूप मेहनत सुद्धा घेतलेली आहे. परत एकदा तुम्ही उभे राहिलेला आहे, पण न्याय जो आहे तो न्याय मिळत नाहीये तुम्हाला. ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघताय, ज्या गोष्टी ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला असेल किंवा एखाद्या व्यक्तीने त्रास दिला असेल, काहीही असू शकतं तुमच्या आयुष्यामध्ये, ज्या गोष्टीचा तुम्हाला न्याय नाहीये, न्याय मिळत नाहीये, तो न्याय मिळत नाही, हे झालेलं आहे. आणि आता दुसरं असं आहे की तुमच्यामध्ये आयुष्यामध्ये जे चाललंय एक निगेटिव्ह गोष्टी म्हणजे अं कसं आहे माहिती का, इनबॅलन्स असणे, पैसा स्थिर न राहणे किंवा आयुष्यामध्ये एक जोकरासारखं आयुष्य झालंय. ज्या गोष्टी तुम्हाला बॅलन्स करायच्या आहेत, ज्या गोष्टी बॅलन्स होत नाहीयेत, ज्या गोष्टी व्यवस्थित घडत नाहीयेत, त्या गोष्टीकडे लक्ष देता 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 असं वाटतं की तो न्याय मला कसल्याही परिस्थितीत मिळालाच पाहिजे. आणि आयुष्य एक जोकर सारखं झालेलं आहे, एका खेळण्यासारखं माझं आयुष्य झालेलं आहे. जे आयुष्यात झालं ते खूप वाईट भयानक होतं आणि आताची परिस्थिती अशी झालेली आहे की तुम्हाला भविष्यात जाऊन काहीतरी स्ट्रगल करायचा आहे किंवा स्थिर राहायचं आहे, त्यासाठी तुम्हाला बदल घडवायचा आहे.
बदल घडवायचं तर आहे, त्यासाठी प्रयत्न सुद्धा करताय, तुम्ही मेहनत घेताय, पण हे कसं होतं, बॅलन्स इनबॅलन्स होतंय. पैशा रिलेटेड असू दे, आयुष्य कुठंतरी वे वेगाने जायचं आहे तिथं थांबायला लागले, कमी पडायला लागले, मागं पडायला लागले, तुम्ही थांबताय. कारण तुम्ही पास्टमधल्या गोष्टीचा विचार करत बसला की मागं खेचले जाताय. पुढे जाण्यासाठी तुम्हाला जितका प्रयत्न करताय तितकं पुढे जाताय, पण मागच्या काही पास्टच्या गोष्टी आठवल्या की परत एकदा मागं खेचले जाताय. ह्या गोष्टी तुमच्यामध्ये व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळे तुमचा जो न्याय मिळायचा आहे त्याला कुठं कुठेतरी डिले होत चाललेला आहे ह्या गोष्टीमुळे. पास्टमध्ये खेचणं, पास्टमधल्या काही गोष्टी तुम्हाला आठवल्या की पुढच्या काही गोष्टी ज्या भविष्यातल्या होणार आहेत त्या थांबतं. त्याच्याकडे कुठेतरी एनर्जी तुमची आहे ती तिथपर्यंत जाण्यासाठी थांबते आणि ते पास्टमधल्या गोष्टी तुमच्या आठवण्यानंतर येणारी जी एनर्जी आहे, भविष्याची एनर्जी एनर्जी येणारी जी आहे ती कुठेतरी त्याला पूर्णविराम लागायचा प्रयत्न होतो. त्यामुळे तुम्हाला देवाची एनर्जी तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. तुम्हाला पास्टमधल्या काही गोष्टी आहेत त्या आठवायच्या नाहीयेत, तिकडे लक्ष द्यायचं नाहीये, त्या गोष्टी आठवून तुम्हाला नाराज व्हायचं नाहीये. बघा, मी मगाशी सांगितलं, आत्ता जस्ट सांगितलं तुम्हाला की पास्टमधल्या गोष्टी हृदयात खूप साठलेलं आहे, खूप वेदना आहेत, खूप दुःख आहे, इतकं साठलेलं आहे की तुम्ही त्या गोष्टी कोणाला शेअर करू शकत नाहीये, सांगू शकत नाहीये. भले तुमचे मित्रमंडळी, परिवार असेल, कुटुंब असेल, सगळ्या गोष्टी आहेत, पण वैयक्तिक तुम्ही जे काय भोगले, स्वतः जे काय भोगले, न सांगण्यासारख्या ज्या गोष्टी तुम्ही काय आयुष्यात भोगले ते कुणाला सांगू शकत नाहीये. ते हृदयात साठवून ठेवलेलं आहे. ते कुणासोबत मन मोकळे करावे. कोणतीही गोष्ट असू शकते, तुमच्या आयुष्यात एखादी व्यक्ती असू शकते, एखादी घटना अशी घडलेली असू शकते जेणेकरून तुम्हाला ते कुणासोबत आणि हे समजून घेणारं कोणीच नाही. कारण म्हण लोक काय म्हणणार, हा ह्याचं जाऊ दे, ह्याचं रोजचंच आहे. पण ह्या गोष्टी समजून घेणार कोण नाहीये. सगळा कचरा साठलाय मनामध्ये, जेवढं हृदय तुमचं भरलेलं आहे दुःखानं, त्यामुळे तुम्ही एकटे पडलेला आहे. आणि हे दुःख वेदना तुम्हाला कोणाविषयी शेअर करायच्या असतील तर तसं आयुष्यात कोणच नाही. सगळे आपले असले तरी असून नसल्यासारखे आहे. सगळं दुःख मनात आहे, सगळ्या वेदना मनात आहेत. आळस येतो, कंटाळा येतो, कधी कधी असं वाटतं की पास्टमधला विचार घेतला की पुढे जाण्यासाठी स्ट्रगल करण्यासाठी ज्या गोष्टी तुम्हाला जास्त म्हणजे पास्टमधल्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचाच नाही. हे हृदयातलं दुःख आहे ते कुठेतरी सोडून द्यायचं आहे. तुम्ही एवढी स्वामी भक्ती करत असाल किंवा कोणत्याही देवतेची भक्ती तुम्ही करत असाल तर त्या देवतेच्या पाया चरणावरती हे सगळं दुःख ठेवायचं आहे. मनातल्या सगळ्या वेदना, सगळं दुःख काढायचं आहे आणि एक नवीन आयुष्य सुरू करून पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. तरच ह्या ज्या हृदयात साठलेल्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्याचा न्याय तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. हे मी तुम्हाला सांगते. जोपर्यंत ह्या गोष्टी तुम्ही काढून स्वामींच्या चरणावरती ठेवायच्या आहेत, तेव्हा जे माझं दुःख आहे ते मी कोणासोबत सांगू शकत नाही, कोणाला शेअर करू शकत नाहीये. हे तुमच्या चरणावरती मी स्पर्श करून तुम्हाला देत आहे आणि माझ्या आयुष्याचा स्ट्रगल मी भविष्यात जाऊन पुढे चालू ठेवत आहे. आणि माझं काय करायचं ते तुम्ही ठरवायचं आहे. मला तारायचं किंवा मारायचं, मी याचा विचार करणार नाहीये की मला न्याय मिळाला पाहिजे. जे काय देईल ते तुम्ही देणार आहे आणि मी ते स्वीकारणार आहे.
ह्या दृष्टीने तुम्हाला पुढे जायचं आहे. नक्कीच तुम्हाला यश मिळेल आयुष्यामध्ये आणि स्वामी जे हवं आहे ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवतील, नक्कीच पोहोचवतील. स्वामी स्वामी म्हणण्यापेक्षा प्रत्येक देव समानच असतो. प्रत्येक देवाची एनर्जी चांगलीच असते. प्रत्येक देव, तुम्ही ज्या देवतेला आराध्य देवतेला मानत असाल तर त्या देवतेची सुद्धा एनर्जी तुमच्यासोबत कनेक्ट होईल आणि लवकरात लवकर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडतील. दुसरी गोष्ट अशी आहे की मनामध्ये चिडचिड करायची नाहीये. मनासारख्या काही गोष्टी घडत नाहीयेत, होत नाहीयेत, त्यामुळे कधी कधी चिडचिड होते. कोणी एखादी व्यक्ती तुम्हाला बोलली किंवा एखादी व्यक्ती टोचून बोलली, घाल पाडून बोलली किंवा एखादा शब्द असा तोंडातून गेला की जेणेकरून आपलं मन दुखावलं, पण त्यावेळेला तुम्हाला चिडचिड करायची नाहीये. मन शांत ठेवायचं आहे. ती गोष्ट कितीही वाईट असू दे, कितीही चांगली असू दे, ते आता स्वामींच्यावर सोपवून द्यायचं आहे. जे होईल ते स्वामी करतील. आपल्याला आपल्या आयुष्याचा स्ट्रगल करायचा आहे, पुढे जायचं आहे. भविष्याच्या काही गोष्टी आपल्याला सिद्ध करायच्या आहेत. त्यामुळे पास्टमध्ये काही गोष्टी घडणार आहेत त्याचा आपल्याला विचार करायचा नाहीये. आपल्याला पुढे जाऊन आपल्या आयुष्याचं काय आहे, आयुष्य काय आहे ते आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्यामुळे पास्टमध्ये खेचून तुम तुमची प्रगतीच्या अतिशय जवळ आहे, पण मार्ग मागच्या काही गोष्टी पास्टमध्ये मधल्या आठवल्या परत एकदा स्थिर होतं. एनर्जी लगेच चेंज होते तुमची. एनर्जी चेंज झाली की सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या चेंज होतात आणि तुम्ही तुमचं जे कार्य होणार असतं ते थांबतं. त्यामुळे तुम्हाला पास्टमधल्या गोष्टी काय आहेत त्याचा विचार तुम्हाला करायचा नाही. बघा, आता सध्या तरी मी ह्या गोष्टी ज्या सांगितल्या मी ह्या गोष्टी ज्या सांगितल्या पास्टमधल्या सगळ्या गोष्टी आहेत त्या स्वामींच्या चरणावरती ठेवायच्या. ह्या सगळ्या जे काही मी सांगितलं ते कुणाकुणाच्या बाबतीत आता होत चाललंय, कुणाकुणाच्या बाबतीत असा हार्ट चक्र ओपन आहे त्यांना कळायला लागले. त्यामुळे तुम्ही आता स्वतः पास्टमधल्या काही गोष्टी आहेत त्या सोडून दिले. कुणाकुणाच्या बाबतीत हे सगळं आता सुरू आहे, पण अजून काही जणांच्या बाबतीत असं नाहीये की तुम्ही सगळं सोडून दिले आणि एक नव्याने सुरुवात केली, असं सगळ्यांच्या बाबतीत नाहीये. थोड्याच बाबतीत असं आहे की तुमच्या आयुष्यामध्ये हार्ट चक्र ओपन झालेलं आहे आणि तुमच्यामध्ये एक नवीन नवीन काहीतरी सुरू झालेलं आहे आणि स्वामींची भक्ती, स्वामींचा चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. एक महाराजासारखं एक चांगलं आयुष्य तुम्हाला जगायला मिळते, वर्चस्व मिळते, एक न्याय तुम्हाला मिळतोय जो हवा होता इतक्या दिवस तुम्हाला. आणि जे विरोधक तुमचे ज्यांना तुम्हाला त्रास दिलेला होता त्यांच्या डोळ्यासमोर तुम्ही हे रुबाबात फिरत आहे. त्यामुळे हा परमेश्वराचा न्याय आहे तुम्हाला, कारण तुमचं हार्ट चक्र ओपन आहे आता आणि पास्टमधल्या काही गोष्टी आहेत त्या खरंच सिरियसली तुम्ही स्वामी समर्थांच्यावर सोपवलेल्या आहेत, म्हणून आज ही वेळ तुमच्यावरती चांगली आहे. मग दुसरे ज्यांच्या आयुष्यात अजून हा प्रसंग नाहीये त्यांना सुद्धा ह्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. आपल्या काही गोष्टी आहेत त्या स्वामींना अर्पण करायच्या आहेत. वाईट गोष्टी ज्या आहेत त्या स्वामींना अर्पण करायच्या आहेत. स्वामी काय करायचं त्या गोष्टींचं करत असतात. आपल्याला न्याय द्यायचं काम स्वामींचं आहे आणि स्वामी आपल्याला बरोबर न्याय देत असतील. जस्टिस आहे बघा, जस्टिस आहे बॉटममध्ये, जस्टिस मिळताना दिसतोय तुम्हाला, जस्टिस नक्कीच मिळेल. तर आता दुसरे जी कार्य घेणार आहे आपण ते स देवी मातेचं आहे. देवी मातेचा संदेश काय आहे, धनलक्ष्मीचा संदेश काय आहे, देवी माता तुम्हाला काय सांगताना दिसत आहे, या आठवड्यामध्ये तुम्हाला काय गोष्टी घडतील किंवा काय गोष्टी होणार आहेत.
काय घडणार आहे हे मी तुम्हाला सांगते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माता संतुष्ट की देवी, म्हणजे एक असं आहे आयुष्यामध्ये की संतुष्ट राहायचं आहे. एखादा व्यक्ती आपल्या घरी आला किंवा एखादा व्यक्ती आपल्याला भेटला, एखाद्याला आपण इतकं संतुष्ट करायचं आहे जेणेकरून कधीही आपल्या घरी कोणीही येऊ शकतो. एखादी सुवासीन आली तर ती सुवासीन असू दे, कोणी असू दे, महिला कोणतीही घरी आली किंवा आपल्याला भेटली तरी सुद्धा ती कधी तुम्हाला देवीच्या रूपात भेटेल, कधी तुम्हाला आशीर्वाद देईल सांगता येत नाही. त्यामुळे कोणतीही महिला घरी आली तरी तिचा पाहुणचार चांगला करायचा आहे, संतुष्ट करायचा आहे, जेणेकरून ती प्रसन्न होऊन आपल्या घरामधून जाईल. हे नक्कीच मी तुम्हाला सांगू शकते. देवीचा आशीर्वाद तुम्हाला चांगलाच मिळेल त्यातून, आणि चांगला आशीर्वाद घेण्यासाठी तुम्हाला ह्या काही गोष्टी करायच्या आहेत. कोण कुठल्या रूपात आपल्या घरापर्यंत येईल आणि आपल्या आयुष्यात येईल सांगता येत नाहीये. ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. या आठवड्यामध्ये असू दे किंवा या वर्षामध्ये असू दे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. महामाया, इथं सुद्धा तेच कार्ड आहे. महामाया, महामायाची एनर्जी आहे. The world पूर्ण परि परिपूर्ण परिपूर्णता, एकोपा, पूर्ण सप्त एकत्रीकरण, निर्मल निर्मल प्रवास. देवीचा खूप छान आशीर्वाद आहे तुम्हाला, परिपूर्ण आहे. तुम्ही परिपूर्ण होण्यासाठी देवी तुम्हाला चांगला आशीर्वाद देत आहे. फक्त ते घ्यायचं आहे. पास्ट मधल्या गोष्टी आठवत तुम्हाला बसायचं नाहीये. मला अजून स्ट्रगल करून पुढे जायचं आहे. पण आता शून्यातून जरी असेल पण अनुभव तर आहे ना तुमच्याजवळ. तुम्ही लवकर फास्ट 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 पुढे जाऊ शकता. कारण अगोदर तुम्हाला अनुभव नव्हता त्यामुळे गाडी स्लो होती तुमची. आता अनुभव आहे त्यामुळे तुम्ही फास्ट तुमची क्रिया होऊ शकते, लवकरात लवकर पुढे जाऊन तुम्ही पोहोचू शकता. त्यासाठी तुम्हाला मेहनत करणे आणि जिद्दीवर उभा राहून पुढे जाणे. पण देवीची साथ आहे, देवीची कृपादृष्टी तुमच्यावरती आहे. ह्या डेकमधून सुद्धा तुम्हाला तेच सांगणं आहे. गणपती बाप्पांचा संदेश तुमच्यासाठी काय आहे हे पण आपण बघूया. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सॅलेंडर करायचं आहे. कोणत्याही गोष्टी निगेटिव्ह, मग मगाशी सांगितलंय तुम्हाला, निगेटिव्ह गोष्टी जर कोणत्या असतील, निगेटिव्ह विचार तुमच्या मनात येत असेल तर त्याला सायलेंट करायचं आहे, एक पूर्ण विराम द्यायचा आहे, डिलीट करायचं आहे मनातून, घालवून टाकायचं आहे सगळ्या गोष्टी, जेणेकरून आपल्यामध्ये निगेटिव्ह गोष्टी, वाईट विचार येणार नाहीत. ही आहे डेक जे अमावस्या आणि पौर्णिमेचा काळ दर्शवते. यामध्ये आताची जी एनर्जी आपण चेक करणार आहे ती अमावस्येची एनर्जी चेक करणार आहे की तुमच्यामध्ये कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी होत आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वाभाविक राहा. जे स्वतःला कळते, स्वतः स्वभावामध्ये तत्वामध्ये तुमच्या बसत नाही. तत्व पाळायला शिका. तत्व तत्व जे आहे आपलं, बाबा मला ह्या गोष्टीची अं ह्या गोष्टीचा माझ ह्या गोष्टीसाठी माझा विरोध आहे, हे मनातून तुमच्या येत असेल तर ते पाळा, ते गोष्टी करा, त्या गोष्टी फॉलो करा. जर बाबा हा माणूस इतका मोठा आहे पण ह्याच्या गोष्टी चुकत आहेत किंवा हा व्यक्ती पैसेवाला आहे किंवा श्रीमंत आहे पण ह्याचं वागणं कुठेतरी चुकतंय, मला ते खटकतंय, तिथंच थांबवायचं. आपल्या तत्वाशी आपण प्रामाणिक राहायचं आहे. त्या तो श्रीमंत आहे म्हणून आपण त्याचे आपल्या आपण त्याच्या पुढे झुकायचं नाही. आपल्या आपल्या तत्वाशी प्रामाणिक जर राहिले तर आपली कामं लवकरात लवकर होतील किंवा स्वामी त्याचा न्याय तुम्हाला लवकर देतील. हे मी सांगण्याचा थोडासा प्रयत्न आहे. आणि अमावस्या आणि अमावस्येची जी एनर्जी आपण आता घेतली तर त्यातून सुद्धा आपल्या तत्वाशी प्रामाणिक राहायचं आहे. कोणतीही परिस्थिती आयुष्यामध्ये आली तरी आपल्या तत्वाशी आपण प्रामाणिक राहायचं आहे. दुसऱ्या व्यक्तीचं कितीही हां सपोज ते विचार जर आपल्याला पटत असेल, आपल्या तत्वात बसत असेल तर नक्कीच आपण त्याला सपोर्ट द्यायला हरकत नाही. पण शक्यतो दुसऱ्याचे विचार वाईट असतील किंवा आपल्या स्वतःच्या आयुष्यात सुद्धा काही गोष्टी सुरू असतील पण त्यातून आपल्याला त्रास होतोय तरी सुद्धा आपल्या तत्वाशी आपण प्रामाणिकच राहायचं. वाईट विचार आपल्या मनात आला की आयुष्याला वाईट वळण लागायला आणि आयुष्य आपलं वाईट मार्गाला लागायला वेळ लागत नाही. त्यामुळे ज्या गोष्टी आहेत त्या तत्वाशी प्रामाणिक राहायचं, आपल्या तत्वाशी. एंजल्स काय तुम्हाला सांगताना दिसत आहे, एंजल्स काय सांगत आहेत, एंजल्स कोणत्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. श्री स्वामी समर्थ. बघा, एक फ्रेशनेस आहे जो आपल्याला हवा आहे आणि तो आपल्याला स्वतः द्यायचा आहे. एक मूड जो आहे आपला चेंज होण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, आपल्याला काय आवडते, मला काय आवडते, मला म्युझिक आवडते, मला स्वामींची आराधना करायला आवडते, मला त्यात खुशी मिळते, आनंद मिळतो. अशा तुम्हाला काय गोष्टी आवडतात त्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, जेणेकरून तुमचं मनाची मनस्थिती चेंज होईल, थोडं रिलॅक्स वाटेल, थोडं स्वतःसाठी जगायचं आहे, स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे. दिवसातून एकदा तरी स्वतःसाठी एक पाच मिनिटं बसून, दहा मिनिटं बसून एखाद्या बागेत जावा, फिरायला जा. तुम्ही शेतात असेल, शेतातले शेतात खूप जण राहतात, माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत. शेतात जरी असेल, शेतात तुम्ही दिवसभर असाल तर तिथं निवांत उलट ते रिलॅक्स निसर्गाच्या सानिध्यात राहून एक रिलॅक्स स्वतःसाठी एक असा क्षण जगा पाच मिनिटं, जेणेकरून तुम्हाला तुमचा स्वतःचं काहीतरी दुःख कुठेतरी लांब जाताना दिसेल. अशा गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, फॉलो करायच्या आहेत. तर आता आहे की या डेकमधून बघणार आहे मी लव्ह रिलेशनसाठी. लव्ह रिलेशनसाठी हा आठवडा कसा जाईल, लव्ह रिलेशनसाठी हा आठवडा कसा जाईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अपने प्रेम जीवन में पूर्तता और एकता की भावना प्राप्त करना. प्रेम जीवनात एकाकी भावना, एकात्र एक चांगली भावना तुमच्या मनात असणे, प्रेम जीवन, प्रेम संबंध चांगले असणे, पूर्णता असणे, विश्वास असणे, एकमेकाचा एकमेकावरती विश्वास ठाम ठेवणे या आठवड्यामध्ये तुम्हाला खूप गरजेचं आहे. आणि भावना एकमेकाची समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या पार्टनरची भावना आपल्याला समजून घेणं आहे, तुमची सुद्धा भावना तुमच्या पार्टनरांना समजून घेणं गरजेचं आहे, एकमेकांना वेळ देणं गरजेचं आहे.
काही गोष्टीतून वातावरण बिघडलेलं जरी असेल तरी सुद्धा तुम्हाला त्या गोष्टींना, त्या व्यक्तीला वेळ देणं गरजेचं आहे. दोघांना काय वाटतंय हे जास्त गरजेचं आहे आणि त्यातूनच तुम्हाला मार्ग काढायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ. आता दुसऱ्या डेकमधून आपण बघूयात की या डेकमधून तुम्हाला काय संदेश आहे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत कोणत्याही असू शकतात तुमच्या आयुष्यामध्ये, कोणत्याही तुमच्या आयुष्यामध्ये आता संघर्षाचा काळ प्रत्येकाचाच असतो. तुमच्याही आयुष्यात कोणता आता संघर्ष सुरू असेल किंवा या आठवड्यामध्ये कोणतं कार्य तुमचं होण्यासाठी असेल तर ते एखादं कार्य जर व्हायचं असेल तर ते तुम्ही मनात धरा, आपण ते या आठवड्यामध्ये होईल का, किती दिवस लागेल हे आपण बघूया. चांगली वेळ आल्यानंतर पण होईल, कार्ड स्वतःहून आलंय, चांगली वेळ आल्यानंतर पण होईल आणि जलद होईल पण लगेच नाहीये, लवकर होईल पण लगेच नाहीये. एक एक कार्ड आलेलं आहे की लवकर वेळ आल्यावर, चांगली वेळ आल्यानंतर ते नक्की होईल, पण आता वेळ ती चांगली वेळ आल्यानंतर म्हणजे दोन्ही कार्ड समान जुळती मिळते आहेत. वेळ चांगली आल्यानंतरच होणार आहे सगळी कामं, हे इथून दिसत आहे. कवड्यांवरती आपण बघूयात की तुमच्यावरती तुमच्या देवीचा आशीर्वाद आहे का. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. थर्ड पार्टी सिच्युएशन आयुष्यामध्ये आहे. थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे कुणाकुणाचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे, कुणाकुणाचं आयुष्यामधून आपली व्यक्ती, आपला पार्टनर आपल्याला सोडून गेलेला दिसत आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जे दुःख आलेलं आहे, ज्या वेदना आलेल्या आहेत त्या या थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे आलेल्या आहेत. घराचा एकोपा जो आहे तो नष्ट झालेला आहे. घरात दरिद्री लक्षणं जे आहेत ते तुमच्या सर्व काही दिसून येत आहेत. त्याच्यामधून सुद्धा आयुष्यात तुमच्या किरकिर, कटकट हे सगळ्या काही प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. असं नाहीये की तुम्ही यासाठी जबाबदार नाहीये, तुम्ही सुद्धा यासाठी जबाबदार आहे. पण जास्त जर आता वातावरण जर बिघडलेलं बोलायला गेलं तर खूप पूर्ण तुम्ही शून्यावर शून्यातून आता परत एकदा सुरुवात केलेली आहे आणि त्यातूनच तुमचं आयुष्य चांगल्या पद्धतीने सुरू झालेलं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ नऊ. तर तुमच्यामध्ये जो आत्ताचा बदल जो आहे तो खूप स्ट्रॉंग आहे, चांगला आहे. देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. पण देवीला तुम्ही सतत जाणं, देवीची देवीची प्रार्थना करणं, देवीची एखादी ओटी भरणं हे जास्त गरजेचं आहे. देवांचा आशीर्वाद आपल्या बरोबर असणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग देवांचा आशीर्वाद म्हणण्यापेक्षा आपल्या कुळाची जी देवी आहे तिचा आशीर्वाद आपल्यापर्यंत असणं हे जास्त गरजेचं आहे आणि तो आशीर्वाद तुम्हाला मिळवायचा आहे आणि देवीचा चांगला कौल तुम्हाला घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ. एनर्जी कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि जर कोणाला ह्या राशीची किंवा ह्या एनर्जीची गरज असेल असेल तर शेअर देखील करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.